श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भारत हा संस्कृतप्रधान देश आहे. भारतीय संस्कृतीत अनेक सणांना विशेष असं महत्त्व आहे. या सणापैकी होळी हा एक सण भारतीयाशिवाय नेपाळी लोकांचाही महत्त्वाचा सण मानला जातो. फाल्गुन पौर्णिमेला असणारा हा सण निसर्गातील बदललेली अवस्था निर्देशित करणारा सण आहे. होळी या सणाला थंडीचे दिवस म्हणजे हि हिवाळा हा ऋतू संपलेला असतो. थंडीने त्रासलेले प्राणी, झाडे, फुले ही जोमात उत्साहात आलेले असतात. झाडाची पाने गळून नवीन पानाने झाडे भरलेले असतात. अर्थातच काय तर वसंत ऋतूच्या आगमनाचा हा काळ असतो. होलिकोत्सव फाल्गुन पौर्णिमा अर्थात हुताशनी पौर्णिमा ते फाल्गुन पंचमीपर्यंत दोन ते पाच दिवस साजरा केला जातो. विविध प्रांतानुसार या सणाला वेगळ्या वेगळ्या नावानेही ओळखले जाते. दुष्ट प्रवृत्ती आणि अमंगल विचार यांचा नाश करून समप्रवृत्तीचा मार्ग दाखवणारा सण म्हणजेच होळी. वृष वृक्षरूपी समिधा अग्नीत अर्पण करून त्याद्वारे वातावरणातील शुद्ध करणाऱ्या सणालाच होळी असं म्हणतात. होळी, शिमगा, हुताशनी पौर्णिमा हा आपण महाराष्ट्रात साजरे करतो किंवा होळीलाच ही नावं देण्यात आली आहेत. वसंत आगमनानंतर हा सण मोठ्या उत्साहानं साजरा करतात. होलिका दहन हे भक्त प्रल्हादाच्या भक्तीच्या विजयाचं प्रतीक मानलं जातं. शंकराच्या त्रिशूलासारख्या शंकू आकार दुष्ट प्रवृत्तीचा नाश, सात्विक ऊर्जेचा विस्तार हा होली सण हा दर्शवत असतो. अग्नीचा शंकूसारखा ज्वाला पवित्र आणि शुद्ध करणाऱ्या ऊर्जेचं प्रतीक मानलं जातं. शंकू हा ऊर्जा प्रवाह करणारा सर्वोत्तम स्रोत मानला आहे. जाळणाऱ्या वस्तू शंकूच्या आकारात मांडण्यानं धूर सरळ वर जातो आणि वातावरण हे स्वच्छ करतो आणि तसेच जंतू, बॅक्टेरिया, विषाणू यामुळे नष्ट होतात. आपल्या आरोग्यात याचा खूप असा फायदा होत असतो. शंकूसारख्या रचनेमुळे हीट डिस्ट्रीब्युशन समतोल प्रमाणात होते आणि लाकूड नीट जळते. वास्तुशास्त्रानुसार शंकू हा ब्रह्मांडी ऊर्जेचा उत्तम प्रवाह मानला जातो. होळीच्या ज्वाळा ज्वाला नकारात्मक ऊर्जेला दूर करते आणि वातावरणासाठी, घरासाठी ते शुभ लक्षण ठरत असते. शंकूच्या टोकापासून ऊर्जावर ते वातावरणात पसरत जाते, ज्यामुळे वातावरणात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. सूर्याच्या सूर्याच्या उष्णतेसारखे ही कार्य करते. शरीरातील नैसर्गिक ऊर्जा आपल्याला याच्यामुळेच प्राप्त होते. प्रतिकारक शक्ती वाढली जाते. होलिका दहनाची शंकूसारखी रचना केवळ परंपरा नाही, तर त्यामुळे काही त्यामागे वैज्ञानिक, धार्मिक आणि वास्तुशास्त्रीय तत्त्व देखील दडले आहे. शंकूसारख्या आका आकारामुळे अग्निस्वरूपीय तेजस्वी तत्व भूमंडळावर अधिक प्रमाणात धरणीकंप होऊन पातालभूत प्रसारित होणाऱ्या स्कं स्पंदनापासून पृथ्वीचे संरक्षण करते. तसेच स्थानदेवता, वास्तुदेवता, ग्रामदेवता यांचे तत्व जागृत होऊन अनिष्ट शक्तीचं उच्चाटनाचे कार्य हे करत असते. शंकूचा आकार हा इच्छाशक्तीचे प्रतीक मानले जाते. या आकारात होळी पेटवल्याने अग्निस्वरूपीय तेजतत्व जागृत होते आणि तिथे जे काही उपस्थित असणारे लोक आहेत ना, त्यांची मनशांती जागृत होते, त्यांच्या मनोकामना ह्या पूर्ण होतात. त्यांना जी इच्छित वर प्राप्ती होते ते इच्छित प्राप्ती करण्यासाठी त्यांना तो वातावरण अगदी योग्य मानले जाते. त्याच्यामध्ये असलेला एरंडाचा धूर हे वाईट शक्तीचा नाश करतो आणि वातावरणातील ज्या काही बॅक्टेरिया आहेत त्या त्या एरंडाचा धूर ह्या नष्ट करतात. त्यात वाहिलेला नारळ म्हणजे ब्रह्मांडातील दैवत्व टिकून ठेवण्यासाठी कार्य करतं. मध्ये टाकलेली सुपारी ही रजोगुणाचे प्रतीक दर्शवते आणि रजोगुणाचे प्रतीक ठरल्यामुळे ती त्या रजोगुणाच्या कार्यात मदत करते. शंकू हा ब्रह्मांडी ऊर्जेचा सर्वोत्तम वाहक आहे. शंकूच्या आकारामध्ये अग्निज्वाला सुमित राहते. नकारात्मक शक्ती त्या दूर करतात. नकारात्मक शक्ती दूर झाल्यामुळे वातावरणात एक प्रकारची शांतता नांदते. शंकूच्या आकारामुळे वातावरणातील जंतू, बॅक्टेरिया नष्ट होतात आणि ते नष्ट झाल्यामुळे ते वातावरण आपल्या आरोग्यासाठी सुखकारक ठरते. शंकूची रचना ही केवळ पारंपरिक नाही तर त्यामागे वैज्ञानिकदृष्ट्यासुद्धा ते सिद्ध झालेले आहे. वास्तुशास्त्रीय हे तत्त्व नाही तर ते शंकूच्या आकारात पेटवल्यामुळे ज्या काही वाईट नकारात्मक ऊर्जा ह्या वातावरणात असतात त्या त्या नष्ट करतात आणि एक प्रकारची चांगली लहरी त्या निर्माण करतात. त्यामुळे होळी ही शंकूच्या आकारामध्ये पेटवली जाते. त्यामागे असं वैज्ञानिक कारण हे सांगितलं आहे. हे तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.